राष्ट्रीय स्वयंसेवक संघ निमगावचा विजयादशमी उत्सव संपन्न. नांदुरा निमगाव मंडळाचा विजयादशमी उत्सव आज रविवार 12 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रांगणात उत्सवात साजरा करण्यात आला. हा दिवस म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्याचा दिवस आहे. सुरुवातीला शस्त्रपूजन. अनेक लोक या दिवशी आपापली शस्त्रे आणि साधनांची पूजा करतात. या विजयादशमी उत्सवाची सुरुवात सायंकाळी 5 वाजता स्वयंसेवकाचे गणवेशात संपूर्ण गावातून पथसंचलन काढण्यात आले. या विजयादशमी उत्सवात प्रमुख अतिथी म्हणून माननीय डॉक्टर प्रकाशजी आर टावरी तर प्रमुख वक्ते माननीय श्री संजयजी बोरे, खामगाव जिल्हा व्यवसाय प्रमुख यांचे मार्गदर्शन लाभले. या उत्सवामुळे लोकांच्या जीवनात एक नवीन ऊर्जा आणि उत्साह पाहायला मिळाला. हा उत्सव केवळ धार्मिकच नाही तर सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्वाचा मानला जातो. तो वाईटावर चांगल्याचा विजयाचा एक संदेश देतो. यामध्ये स्थानिक लोकांचा सुद्धा सहभाग होता. विजयादशमीचा उत्सव उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या उत्सवामुळे लोकांमध्ये एकतेची आणि आनंदाची भावना पसरली आहे, एवढे मात्र खरे. प्रथमच निमगाव नगरात संघाच्या शताब्दीनिमित्त पथसंचालन निघाले. गावकऱ्यांनी उत्स्फूर्त स्वागत केले. महिलांनी संपूर्ण गावात रांगोळ्या काढून व फुलांचा वर्षाव करत स्वयंसेवकाचे स्वागत केले. हे विशेष. मंडल कार्यवाह प्रल्हादजी बोंबटकर, स्वयंसेवक गणेश भोपळे, सरपंच विकास इंगळे, श्रीकांत दळवी, मुरलीधर दळवी, तालुका संघचालक विजयराव सारभुकन, तालुका कार्यवाह निखिलजी नालट, प्रास्ताविक किशोरजी ठोंबरे, ध्वजवाहक मनीष बोंबटकर, प्रार्थना भावेश साबे, अमृतवचन प्रसाद टवलारकर यांचे सह आदी स्वयंसेवक विजयादशमी उत्सवात सहभागी झाले होते. Prime Media 24, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री प्रकाशजी टावरी, तालुका संघचालकजी विजय कुमारजी सारभुकण, निमगाव मंडल कार्यवाह बोंबटकर भाऊ, त्याचबरोबर सर्व सज्जन शक्ती निमगाव येथील माता भगिनी, सर्व स्वयंसेवक, सर्व बाल स्वयंसेवक, सर्व बालिका, आपण आज या ठिकाणी ज्या उत्सवाकरता आपण सर्व एकत्र आलेलो आहोत तो उत्सव म्हणजे विजयादशमी उत्सव आहे. आपल्याला माहित आहे, प्रास्ताविकामध्ये संघाचे जे 6 उत्सव आपण साजरे करतो त्या उत्सवामध्ये या वर्षी विजयादशमी जो उत्सव आहे हा अतिशय महत्वाचा आपण म्हणत आहे. याच्या मागचं कारण सुद्धा आहे. कारण असं आहे की आपल्या या संघटनेला आज 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत याचा अर्थ आपण काही समाजामध्ये गावागावांमध्ये दबदबा आपल्याला निर्माण करायचा नाहीये. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे आपल्याला समाजाला घाबरवण्याचं काम सुद्धा करायचं नाहीये. तर आपण समाजाचं संघटन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. संघ काय म्हणतो की आपला जो संघ आहे हा समाजामध्ये विलीन होईपर्यंत आपण संघाचं काम या ठिकाणी करणार आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवका ही संघटना आहे, हे हिंदूंची संघटना आहे. आपण गीतामध्ये ऐकलंच आहे, आपल्याला देशाचं कार्य करायचं आहे, या देशाला परम वैभवाला आपल्याला घेऊन जायचं आहे. डॉक्टर हेडगेवारांनी ही संघटना या ठिकाणी स्थापन केली आहे. संघाच्या शाखा त्यांनी सुरू केलेल्या आहेत. का बरं केल्या असतील संघाच्या शाखा सुरू? यासाठी डॉक्टरांनी विचार केला. आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेला. डॉक्टर त्यावेळेला MBBS करण्यासाठी त्यांनी नागपूरऐवजी त्यांनी कोलकात्याला गेले. कोलकात्याला जाऊन त्यांनी त्या ठिकाणी जे आहे क्रांतिकारी जी संघटना आहे, ते क्रांतिकारी त्या ठिकाणी होते, त्यांच्या कार्यामध्ये ते सहभागी झाले. त्यांच्या कार्यामध्ये सहभागी होऊन त्यांचं एक टोपण नाव त्यांना देण्यात आलं होतं, कोकेन त्यांना नाव देण्यात आलं होतं. या कोकेन नावाने ते या कार्यामध्ये सहभागी झाले होते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. डॉक्टर तसे जन्मजातच देशभक्त होते. शाळेमध्ये असताना लहानपणी ज्या वेळेला इंग्रज अधिकारी येणार होते त्यावेळेला त्यांनी वंदे मातरमची घोषणा देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यांना वाटायचं की या ठिकाणी हा जो ध्वज जो आहे, ब्रिटिशांचा ध्वज या ठिकाणी फडफडत आहे, त्याऐवजी हा ध्वज मला काढायचा आहे आणि माझ्या भारताचा ध्वज या ठिकाणी फडफडला पाहिजे असं त्यांना वाटायचं त्यावेळेला. ते जन्मजात देशभक्त होते.